अजित पवार मुख्यमंत्री होणार हे स्वप्न आहे, ते प्रत्यक्षात घडणार नाही, असं म्हणत राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांनी बोचरा वार केला. शरद पवार आज अकोला दौऱ्यावर आहेत. यावेळी त्यांनी सहकार मेळाव्याला हजेरी लावली. या मेळाव्यानंतर त्यांनी पत्रकारांच्या प्रश्नांना उत्तरं दिली. यावेळी त्यांनी विविध विषयांवर भाष्य केलं. प्रकाश आंबेडकर यांना इंडिया आघाडीत घेण्यास आम्ही सकारात्मक आहोत, त्याबाबत लवकरच निर्णय घेणार असल्याचं शरद पवार यांनी सांगितलं. जर अजित पवार मुख्यमंत्री झाले तर मी स्वतः त्यांना हार घालेन, असं राष्ट्रवादीच्या खासदार सुप्रिया सुळे म्हणाल्या होत्या. त्याबाबत शरद पवारांना विचारण्यात आलं. त्यावर पवार म्हणाले, हे स्वप्न आहे, ते प्रत्यक्षात घडणार नाही. याविषयीचा सविस्तर आढावा घेऊया आजच्या विषय खासमध्ये. नमस्कार मित्रांनो, मी प्रशांत आणि आपण पाहताय आपल्या हक्काचं मराठी यूट्यूब चॅनल विषय खास. मित्रांनो, यावेळी शरद पवार यांनी प्रकाश आंबेडकरांच्या इंडिया आघाडीतील समावेशाबाबत भाष्य केलं. प्रकाश आंबेडकरांनी यापूर्वी काय झालं याचा विचार न करता पुढचा विचार करावा की त्यांना आघाडीत यायचं आहे का? प्रकाश आंबेडकर इंडिया आघाडीच्या पुढील बैठकीला असतील की नाही त्या आघाडी आणि प्रकाश आंबेडकर ठरवतील. आमचा आग्रह हाच असणार आहे की जे तीन पक्ष एकत्र आलो आहोत त्यांचंच सरकार येईल. प्रकाश आंबेडकरांना इंडिया आघाडीत घेण्यास आम्ही सकारात्मक आहोत, त्याबाबत लवकरच निर्णय घेणार, असं देखील शरद पवार म्हणाले. शिवाय जनमानसात आम्हाला मिळणारा प्रतिसाद मतात परिवर्तित झाला तर आमची सत्ता येईल. सुप्रिया सुळेंना पक्षाध्यक्ष करा हा छगन भुजबळांचा प्रस्ताव होता. मी उद्योगपती गौतम अदानी यांच्या औषधाच्या कारखान्याच्या उद्घाटनाला गेलो. सार्वजनिक कार्यक्रमात जावं लागतं. अजित पवार मुख्यमंत्री होणार हे स्वप्न. देशात अनेक भागात भाजप नाहीये. मराठा आरक्षणाच्या प्रश्नावर तोडगा काढणं ही सरकारची जबाबदारी आहे, आमची नव्हे. भुजबळांनी उपस्थित केलेल्या प्रश्नांना जास्त महत्त्व देण्याची गरज नाही. तसेच आमची भूमिका स्वच्छ आहे. पक्षात फूट आम्ही पाडली नाही. आम्हाला खात्री आहे की आम्हाला आमचा पक्ष म्हणून आमचं म्हणणं मांडण्याची संधी मिळेल. उद्या कोणी युनायटेड नेशनचा अध्यक्ष म्हणून पत्र लिहील. आमची भूमिका स्पष्ट आहे. पक्षात फूट आम्ही पाडली नाही, असंही शरद पवार म्हणाले आहेत. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतं? शरद पवार यांच्या म्हणण्यानुसार अजित पवार मुख्यमंत्री होणार हे स्वप्नच राहील की ते खरोखरच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री बनतील? आपली मते कमेंट करून आम्हाला नक्की कळवा व अशाच माहितीपूर्ण व्हिडिओचे अपडेट मिळवण्यासाठी विषय खासला नक्की सबस्क्राईब करा.